श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथे श्री हरिहर भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ उक्कलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी ते मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी या कालावधीत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह त्याचबरोबर कीर्तन महोत्सवाचे आयोजन केले असून या उपक्रमाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन हरिहर भजनी मंडळ व उक्कलगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. अठरा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान दररोज आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पहाटे पाच ते साडेसहा वाजेपर्यंत काकडा भजन, त्यानंतर साडेसहा ते सात आरती, आठ ते बारा श्री ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी नऊ ते साडेनऊ पारायण वाचकांसाठी चहा नाश्ता, त्यानंतर दुपारी साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत भाविकांसाठी प्रसाद भोजन, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ, सायंकाळी सात ते नऊ हरिकीर्तन व महाप्रसाद असा हा दररोजचा नित्य नियम असून मंगळवार दिनांक अठरा रोजी सकाळी नऊ वाजता श्रींचा अभिषेक, ध्वज पूजन, कलश पूजन, ग्रंथपूजन, वीणा टाळ मृदुंग पूजन, हरिभक्तपरायण नामदेव महाराज मोरे, हरिभक्तपरायण रवींद्र महाराज मोठे, हरिभक्तपरायण बाबासाहेब ससाने महाराज, हरिभक्तपरायण जालिंदर तात्या शिंदे व समस्त ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कीर्तन महोत्सवानिमित्त महंत हरिभक्तपरायण राजेश्वर गिरीजी महाराज, कैवल्याचा पुतळा कथाकार हरिभक्तपरायण गणेश महाराज वाघमारे, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी काशिकानंदजी महाराज परमहंस, हरिभक्तपरायण वैजनाथ महाराज जगदाळे बार्शीकर, महंत हरिभक्तपरायण समाधान महाराज भोजेकर, समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण संग्राम बापू महाराज भंडारे, हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज गुरव यांचे हरिकीर्तन आयोजित करण्यात आलेले आहे. तसेच पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण उल्हास महाराज सूर्यवंशी आळंदी देवाची यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. तर या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री हरिहर भजनी मंडळ उक्कलगाव व उक्कलगाव ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
उक्कलगाव तालुका श्रीरामपूर येथे दिनांक अठरा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान स अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सोहळ्याचं हे चौथं वर्ष आहे. आपण या ग्रामस्थाकडून जाणून घेऊ नेमकं काय होते, कसा सोहळा असतो हा?
हा सोहळा आपला अठरा दोन ते पंचवीस दोन या दरम्यान काल मंगळवार दिनांक सुरू झाला. प्रथमतः ध्वजारोहण, त्यानंतर वाद्यपूजन, तसेच महाआरती होईल, पंचपदी भजन होऊन पारायणाला सुरुवात करण्यात आली. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आपण आयोजित केलेला आहे. सालाबादप्रमाणे आज यावर्षी देखील हे चौथं वर्ष आहे सप्ताहाचं आणि या उक्कलगाव ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्यानं हरिहर भजनी मंडळाला भरभरून असं प्रतिसाद देऊन हा सप्ताह आम्ही करत असतो आणि हा सप्ताह अतिशय उत्साहरित्या उत्साहात मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात हा संपन्न होत असतो. या सप्ताहाचं वैशिष्ट्य असं आहे की या गावातील सर्व समाजाला सोबत घेऊन हा सप्ताह आम्ही उत्कृष्टरित्या संपन्न करत असतो. या विशेष असं आहे की सकाळी चहा पाणी नाश्ता, त्याचप्रमाणे दुपारी महाप्रसादाची पंगत, तसेच सायंकाळी हरिपाठ तसेच कीर्तन सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन होते. त्यानंतर महाप्रसादाची भव्य अशी पंगत होते. सायंकाळी जवळजवळ तीन साडेतीन हजार भाविकांची पंगत महाप्रसादाची असते. असं विशेष असं स्वरूप या सप्ताहाला आलेलं आहे. या सप्ताहाची सांगता पंचवीस दोन वार मंगळवार या रोजी दहा ते बारा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण उल्हास महाराज सूर्यवंशी आळंदी यांच्या कीर्तनाच्या सांगत यांच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी उक्कलगाव आणि उक्कलगाव पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या कीर्तनानंतर मा भव्य अशा महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी हरिहर भजनी मंडळाच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर.